नमस्कार, जय शिवराय. शिवछत्रपतींच्या हिंदुत्वाबद्दल आपल्या सगळ्यांना ठाऊक आहेच, पण शिवछत्रपतींचं हिंदुत्व हे किती कडवं होतं याबद्दल भूषणांनी ठासून ठासून प्रत्येक वेळी शिवाजी न होते तो सुन्नत होती सबकी, म्हणजेच काय, शिवाजी महाराज जर जन्माला आले नसते तर आपल्या सगळ्यांचं इस्लामीकरण झालं असतं, हे भूषणांनी ठासून ठासून सांगितलेलं आहे. भूषणांनी त्या औरंगजेबाची आणि त्या सगळ्या मुघल पातशहांची तुलना त्या कुंभकर्णासोबत केलेली आहे. आणि भूषण म्हणतात की कुंभकर्ण असुर अवतरी औरंगजेब किनी कतल मथुरा दोहाई फिरे रबकी, खोदी डारे देवी देव सर मुहल्ला वाके, लाखन तुरुक किनी छुटी गई तबकी, भूषण बनद भाग्य काशीपती विश्वनाथ, और कोण गिनीती में भूली गई भव की, चारो वर्ण धर्म छोडी कलमा नेवाजी पडी, शिवाजी न होते तो सुन्नत होती सबकी, शिवाजी न होते तो सुन्नत होती सबकी. या छंदाचा अर्थ असा आहे की कुंभकर्ण असुर अवतरी औरंगजेब, म्हणजे तो औरंगजेब हा असुराचा अवतार घेऊन जन्माला आलेला आहे. कुंभकर्ण असुर अवतरी औरंगजेब किन्नी कतल मथुरा दोहाई फेरे रबकी, सगळ्या मथुरेमध्ये त्यांनी कत्तल माजवली आणि त्या कृष्णदेवरायाचं मंदिर ते भग्न केलं आणि तिथे सुद्धा दुसरी ईदगाह मशीद बांधली. पुढे म्हणलेलं आहे खोदी डारे देवी देव सहर मोहल्ला वाके, लाखन तुरुक किनी छुटी गई तबकी. याचा अर्थ काय, त्या औरंगजेबाने ठिकठिकाणावरची देवळं पाडली. औरंगजेब ज्यावेळी हिंदुस्थानामध्ये तिथे दिल्लीमध्ये राज्य करत होता आणि दिल्लीमधून तो इथे दक्षिणेमध्ये शिवछत्रपतींना किंवा संभाजी महाराजांना हरवण्यासाठी म्हणून आला, मराठ्यांना शह देण्यासाठी म्हणून आला, त्यावेळी त्या औरंगजेबाने 7 लाखाची फौज आणली आणि एक फरमान काढलं की त्याच्या नजरेला एकही देऊळ दिसणार नाही. इतका क्रूर करवा औरंगजेब. त्या औरंगजेबाने सांगितलं, त्या औरंगजेबाने त्याच्या जाचावर सगळ्या हिंदूंची कत्तल केली, मथुरेमधलं कृष्णदेवरायाचं मंदिर पाडलं आणि शहराचे मोहल्ले केले. म्हणजे ज्या ठिकाणांना शहराच्या नावाने ओळखलं जायचं त्या ठिकाणांमध्ये आता सगळ्यांची बाटवणूक करून त्या शहराचे मोहल्ले केले. लाखन तुरुक किनी छुटी गई तबकी, भूषण भनद भाग्य काशीपती विश्वनाथ. पुढे भूषणांनी म्हटलेलं आहे की तो काशीचा विश्वनाथ ते मंदिर सुद्धा 1669 साली त्या औरंगजेबाने फोडायची एक आज्ञा फरमावली. शिवछत्रपती आग्र्यातून सुटून आले, त्या आग्र्यातून सुटून आलेल्याचा राग त्याने काशी विश्वेश्वरावर काढला आणि म्हणून भूषण म्हणतात की भूषण भनद भाग्य काशीपती विश्वनाथ, और कोण गिनीती में भुली गए भव की, चारो वर्ण धर्म छोडी. आपल्या हिंदूंनी हे सगळे आपले चार वेद आणि हा आपला हिंदू धर्म हा सोडलाय. चारो वर्ण धर्म छोडी कलमा नेवाजी पडी. कलमा आणि नेवाजी, कलमा पडायला सगळ्या हिंदूंनी सुरुवात केलेली आहे. म्हणून भूषण म्हणतात, चारो वर्ण धर्म छोडी कलमा नेवाजी पडी, शिवाजी न होते तो सुन्नत होती सबकी. म्हणजे शिवाजी महाराज जन्माला आले नसते तर आपल्या सगळ्यांची इस्लामीकरण झालं असतं, आपल्या सगळ्यांची सुनता झाली असती. इतकं धादांत सत्य भूषणांनी त्यांच्या काव्यातून आपल्यासमोर मांडलेलं आहे. धन्यवाद.